यंदा सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवारी वसुबारस साजरी केली जाणार आहे. वसुबारस पूजा हा दिवाळीच्या पहिल्या दिवशी साजरा केला जाणारा अत्यंत पवित्र आणि पारंपरिक सण आहे. या दिवशी गाय आणि वासराची पूजा केली जाते. वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे बारावा दिवस. अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील द्वादशीला हा सण येतो. गाय व वासराची भक्तिभावाने पूजा करून आरोग्य, समृद्धी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी हा सण साजरा करण्याची पारंपरिक पद्धत आहे. ज्यांच्या घरी गाय वासरे असतात ते सायंकाळी म्हणजेच प्रदोषकाळी गाय वासराचं पूजन करून लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवतात. पण गाय वासरू नसेल तर अशा वेळेस तुम्ही घरच्या घरी मातीच्या गाईच्या मूर्तीची किंवा तुमच्या घरामध्ये तांब्याची, पितळेची किंवा चांदीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीचं पूजन करू शकता. पण या दिवशी गाईला अशी एक वस्तू जी आहे ती चुकूनही खाऊ घालायची नाही. तर ती कोणती वस्तू आहे, तसंच वसुबारसचं घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजन कसं करावं यावरचा डिटेल व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या त्रिकोणवरती क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.